संमोहनाबद्दल लोकांचं गैरसमज आहे. लोकांना वाटतं की संमोहन म्हणजे दुसऱ्याच्या मनाला कंट्रोल करायचं आणि त्याला आदेश द्यायचा. मग त्यातून मग काही लोक मला असे आलेले आहेत की त्यांचं मत की आमचा एक मित्र आहे, त्याला संमोहन करा, त्याच्या मनाला कंट्रोल करा, त्याला इकडं माझ्याकडे येईल असं काहीतरी करा, उदरी बसून असं काहीतरी करा. एक तरी मुलगी अशी आली होती की त्याचे एका मुलावर प्रेम होतं. ती म्हणत होती की त्या मुलाला तुम्ही इथून काय फोटो बघून हिप्नोटाईज करू शकताय का आणि त्याला माझ्या प्रेमात अडकू शकताय काय, असं त्या मुलगीची इच्छा होती. मित्र, संमोहनाचे सुद्धा बरेच गमती जमती आहेत आणि लोकांच्या संमोहनाकडून अपेक्षा सुद्धा विचित्र आणि वेगळ्या आहेत, ज्या काही कुठेतरी सिनेमात बघून काल्पनिक तयार झालेल्या आहेत. एक 35 वर्षाचा तरुण माझ्याकडे आला होता. तो सांगत होता की माझं लग्न होत नाही, भरपूर प्रयत्न केला, सगळं आहे तरी पण लग्न होत नाही आणि तुम्ही संमोहन करून असं काहीतरी करा की माझं लग्न लगेच या वर्षी होऊन जाईल. मित्र, असं काही संमोहन हे काही जादू नाही आणि त्याचं लग्न मी करावं असं कुठल्याही प्रकारची सिस्टीम आपल्याकडे नाही.